असला मला मग लागलाय तुम्ही.
एक कळा बघून ते दिल्या, कळा बघून.
माझी कळा परफेक्ट बसते बघ. चांगलं व्यवस्थित घे ती जाड जर दिसली तर तुझं काही खरं नाही होत. काय चाललंय वहिना?
मी गावी आल्यानंतरचा हा दुसरा दिवस आहे. अगदी सकाळी सकाळी हे असं वातावरण असतं गावी. खूप छान असा पाऊस पडून गेला आहे.
पहिली पाहुणी आलेली आहे, लाल लाल बनवून आलेली आहे, लाल छडी बनवून आलेली आहे. ए व्हिडिओ काढते ग मी, गपकी ग.
ही आहे माझ्या मामांची मुलगी. आल्या आल्या लगेचच कामाला लागली आहे. कपडे सुकायला घालून आली ती तिकडे आणि आज घरी कार्यक्रम आहे त्याचीच ही तयारी सुरू आहे. खिरीसाठी हे खपली गहू भिजायला ठेवलं होतं, ते ती साफ करून घेतीये.
ना तुझ्या बाबांनी घातला होता का असा? बघू की कुणी घातले बाळा ते, कुणी घातले? भारी आहे, भारी आहे, चांगलं दिसते. कॅमेरा चालू करते, थांबा. हाय हाय हिरोईन, हाय. अगं असं काही नाही ग, असं काही नाही की तयार होऊनच यायला पाहिजे. मी ऐकलं काय म्हटलीस. किती छान, किती छान, पण छान तयार झाली.
नको नको नको.
अगं खरंच झाली मध्ये का सारखा
म्हणलं पुण्यातनं आलेल्या, राजुरीतनं आलेल्या बायका, त्यांच्यापेक्षा आपण जरा बरं दिसावं.
ए आता ही जाईस तोपर्यंत कॅमेरा हिच्यावरच, कॅमेरा आता हिच्यावरच.
आधीच फोटो बिटो चांगले येत नाही तर
येत आहेत, येत आहेत. माझ्या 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 व्हिडिओ मध्ये छान दिसतीये आणि कलर असा घातलाय ना की छान दिसलीच पाहिजे. अगं मला येत नाही ग खीर. आईने मला पण खपली गहू दिले, मी कधीच फ्रीजर मध्ये नेऊन ठेवले, केलीच नाही. मला बनवायला शिकायचे.
ते सोनाली बेंद्रे मग.
बर हे शिजल्याशिवाय, होय ऐक ना, हे शिजल्याशिवाय गुळ घालायचं नाही का?
हा.
काय होतं नाही तर
काय माहिती बाई काय होते माहिती, पण घालायला
शिजवून.
घरी पूजा आहे आणि त्याचीच तयारी सुरू आहे सगळी.
तिचा अँगल व्यवस्थित घे, ती जाड जर दिसली तर तुझं काही खरं नाही होत.
घरी आज सुवासिनींना जेवायला घातलं जाणार होतं आणि त्याचीच ही तयारी सुरू आहे. गावी हे खूप छान असतं की जेव्हा केव्हा असा काही कार्यक्रम असतो आणि जरा जास्त स्वयंपाक करायचा असतो तेव्हा सगळ्याजणी मदतीला अगदी प्रत्येकीच्या घरी म्हणजेच एकमेकींच्या घरी जात असतात. तर तेच सुरू आहे इकडे.
एवढंच पाहिजे खरं तर, हे नाही हे लेट झाले. असं चांगलं दिसतंय बघ खाल्ल्या पिल्ल्या.
परफेक्ट बसतंय बघ.
प्रायव्हेट डिस्कशन चालू आहे यांचं इकडे दरवाजा बंद करून. सोना काढ काढ कपडे काढ, भिजले भिजले. पाऊस पाऊस पाऊस. मस्त ना?
पूजा सांगणारे गुरुजी आलेले आहेत आणि हे माझे सासरचे आहेत बरं का. त्यांची मी पुढे ओळख करून देणारच आहे तुम्हाला, आणि कारण हे खूप खास आहेत माझ्यासाठी गुरुजी. आई जेव्हा अमरनाथ यात्रेला गेली होती ना काशीला वगैरे, तिथून जे काही पाणी आणलेलं असतं गंगेचं किंवा वेगवेगळ्या ठिकाणांवरून तिनं पाणी आणलं आहे, तर त्या पाण्याची पूजा आहे. म्हणजेच आज आमच्या घरी गंगापूजन होणार आहे आणि श्रावणामध्येच करायचं असं ठरलं होतं त्यावेळी, म्हणून ते पेंडिंग होतं हे.
कुंकुम कावदाय वस्त्रांग सर्वदेवितं प्रतिगृहीतां कुंकुम समर्पयामि. आता
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही पाहिलं सकाळपासून की मी गावी आहे आणि गंगा पूजनसाठी मी आली आहे. इकडे तयारी चालू आहे, नको दाखवायला, साडी नेसली ती. आणि मी ना या बँगल्स बालाजीवरून घेऊन आली आहे, तिरुपतीवरून. ट्रेडिशनल वाटत आहेत पण खूपच. पण या साडीवर या परफेक्ट मॅच झालेत आणि आवडल्या मला तिथे बघितल्यानंतर.
आणि मला भिंती पुसायला आवडतं. जाशील शूटिंग करून.
<laughs> तुला तुला भिंती पुसायला लावेल. अमरनाथला आई जेव्हा गेली होती तेव्हा जे काही गंगेचं पाणी आणलं होतं तर त्याची पूजा आहे ही. आणि पूजा स्टार्ट झाली आहे. गुरुजींनी आम्हाला हे घरभर शिंपडण्यासाठी दिलंय, म्हणून आम्ही सगळ्या मुली मिळून शिंपडतोय. मी, बंटा आणि आता ह्या मुली.
नैवेद्यं समर्पयामि.
नैवेद्य दाखवायचा. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः.
गुरुजी सांगतील त्या पद्धतीने पूजा मांडण्यात आली आहे आणि नॉर्मल पाणी आणि वेगवेगळं जे काही पाणी आणले आईनं गंगेचं किंवा बाकीच्या ठिकाणांचं, ते पुन्हा इथे त्या पाण्याची पूजा करून ते एकत्र करण्यात आलं.
ब्रह्मा विष्णू महेश्वरः वासुदेव संकर्षण विभो प्रद्युम्न
गंगेचं पाणी जे पूजेमध्ये वापरलं गेलं होतं ते घरभर शिंपडण्यासाठी हे असं गुरुजी देत होते. तर अगोदर पाहिलं तुम्ही की आम्हा मुलींनी ते पाणी घरभर शिंपडलं आणि आता आमची सोना म्हणजे घरची लक्ष्मी, माझी वहिनी ती शिंपडत आहे. खूप मजा आली, खूप छान वाटलं. अगदी श्रावणामध्ये ठरवल्याप्रमाणे ही पूजा छान पार पडली आज.
संसार सारं भुजगेन्द्रं सदा वसंत वाटा काही अडचण नाही.
बर. हा, यांचा सीधा जरा चहा कर रे.
काका दिसतंय का? उजेड कमी आहे ना?
बर बर.
ए, गाडीवरनं जाता का?
उजेड कमी आहे.
तू न सोना जावा दोघं.
कुठे जायचं?
मळ्यात जायचं, सांगून तालुक्यात आणि मळ्यात
माझं लग्न ज्या काकांनी लावलंय ते हे काका आहेत
हा,
आपल्या
आणि
कोणाला सांगताय?
जावा गाडीवर साडीपर्यंत आणि बरटाला सोना हिला
माझ्या मैत्रिणींना सांगतेय.
मीच लग्न लावलंय.
तर हा, तर या गुरुजींनी माझं लग्न लावलेलं आहे.
हा,
17 वर्ष पूर्ण झाली आता या गोष्टीला.
तिथं काय तिला आडीवरनं सांगत
17,
बापरे, भरपूर झाली की.
इथं जावा आणि तिथं सांगा
2007ला 18 चालू झाले.
छान झालं.
<laughs> अगदी व्यवस्थित आहे, पहिल्यापासूनच व्यवस्थित आहे.
ते आहे ना? ओके. ते आमचा नाही पोरगा चांगला आहे.
I हाय हाय. काकांनी बाजू स्वतःकडे घेतलेली आहे.
होय.
काका एक बाजू चांगली असून चालत नाही हो, दोन्ही बाजू चांगल्या लागतात नाही की नाही?
हा,
हा, असं म्हणा की पोरगी पण चांगली आहे.
पोरगी चांगली आहे.
हा
आता दोन चाक समान चालली पाहिजेत पण.
हा ना, हा ना, की नाही? पोरग जरा जास्तच चांगलं आहे काय? आता
ते सांग, पुढचं एक चाक पळते पुढं,
एक जास्त पळते.
त्याला सांग.
हा, बघणार ना की ते व्हिडिओ बघणार की.
हा, चला.
म्हणून मी तुम्हाला म्हटलं की हे गुरुजी माझ्यासाठी खूप खास आहेत, कारण 2007 साली जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा लग्न लावण्यासाठी हे गुरुजीच होते. माझ्या सासरचे आहेत ते.
साडी आहे ना,
आणि पोरींना घ्यावं.
आजूबाजूच्या लेडीज लोकांना हळदी कुंकवासाठी बोलवायला निघालो आहोत आम्ही.
हे बघ दिसते. वाव, रात्रा ही सगळी रातराणी आहे. हा, हे प्राजक्ता का पारिजात? वाव. आणि रातराणी कुठे आहे? बघ कसली असते. वास तर खूप छान दरवळायला लागलाय. आपल्या दारात पण लावायला पाहिजे म्हणता है ना.
हे छोटे छोटे कळ्या दिसतात हे का? वाव मस्त. या मग हळदी कुंकवाला. चलो. अंधार अंधार, असा अंधारात किती वर्षांनी फिरतीये म्हणता मी. हा कुठं आहे घर? इथेच आहे?
तिथंच आहे. हा, इथं.
यही पे. हळदी कुंकवाला या.
पुरणपोळीचा स्वयंपाक आणि गव्हाची खीर बनवून ठेवलं होतं. भजी मात्र जेवणाच्या वेळी बनवण्यासाठी म्हणजे गरम गरम बनवण्यासाठी बाकी ठेवली आहेत.
मोठे करू काय थोडे? ठीक आहे का?
कर मोठं मोठं.
मोठं मोठं.
लई पण मोठं नको.
हा ना, पातळच झालंय. सकाळी
इथे पाहुण्यांनी आणलेला आहेर दिला जातोय आणि यानंतर सुहासिनींना अगदी सुरुवातीला जेवायला घातलं जाणार आणि मग ज्या काही हळदी कुंकवासाठी लेडीज येतील त्यांना प्रसाद दिला जाणार आहे.
झालं, चालू करा, चालू करा.
या सवासणीला जरा जास्त घाई आहे.
आंबील केली नाही का?
आंबील का केली?
आंबे लागत नाही.
लक्ष्मीला लागत नाही.
लागते लागते खरं, तुम्ही म्हणल्यावर देण्यात आल्या.
हॉटेलमध्ये फिंगर बॉल देतात की नाही, तसा सवासण्यांचा हा फिंगर बॉल आहे. धुतलास?
आता
धुतलास की तू ऑलरेडी? कुठे त्यातच धुतला होता.
असं द्यायचंय काय? हा, उग उग हात बुडवा.
धुवून मला पास केले. मला वाटलं इथं धुवून चाललंय.
उगा उगा हात पुरवा.
आपण येणार आहे जरा आता युट्यूबवर.
छान गंमत जम्मत करत सुहासिनींचं जेवण इकडं झालेलं आहे आणि त्यानंतर आई आता सगळ्यांची खणानारळाने ओटी भरतीये. तर याच सगळ्या कार्यक्रमासाठी मला बोलावलं गेलं होतं आणि म्हणूनच मी गावी आले होते.
असं चिडली आणि जर का तिनं एक्सरसाइज करून बारीक झाली तर
म्हणू दे काय.
तर काय
ना,
काय फरक पडत
करायचं?
काय फरक पडत नाही.
नाही मला. काय?
मोठी.
ए नाही बोलायचं बाळा तसं.
ए बारकी, तिला मोठी आहे म्हणा मला.
काके.
पुण्याला न्यायला एवढा जड कशाला, बारकाच बरा ना. जावायला लास्ट टाइम आईने सांगितलं होतं, जेवढी हातानं तुम्हाला केसरं काढू शकताय तेवढी काढायची आणि गाडी भरून नारळ घेऊन जायची.
तेवढं
जावायला एकाही नारळाचं केसर काढता आलं नाही,
काढलेलंच आहे. मी काढलं 7 नारळाचे केस.
हा, मग तुम्ही काय नेणार आहे?
काढताच आलं नाही. हा, अर्ध्या अर्ध्या कोच्या भरून दिलं आईकडं. सवय नसली की
तुम्हाला नारळ कशाला लागते?
हा, कुठं वड्या करा.
नारळाची चटणी करायला. आणि
पोरगी आमची 15-15 रुपये देऊन नारळ घेऊन आली. म्हणलं काय म्हणून घेऊन आली याची, आता हे तर मला दिला असतं.
आता मानाचं तर आणायला पाहिजे की.
हे असला मला मरतोडा नारळ द्यायला लागलाय तुम्ही.
एक कळा बघून दिलेली आहे, कळा बघून असं.
माझी कळा.
प्रीतीचं स्कूल आणि क्लासेस चुकू नयेत म्हणून मी एकटीच या पूजेसाठी गावी आले होते. तर पूजा छान पार पडली आहे आणि उद्या एक दिवस राहायचं आणि परवा लगेच परत निघायचं. चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.